या महिला ज्या मातेवर उभ्या आहेत, अशा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले खरं तर यांच्या जन्मदिनी 2 तारखेला, 1 3 जानेवारी आणि 5 सप्टेंबरला डॉक्टर राधाकृष्णन यांचा जन्मदिवस. हे दोन व्यक्ती इतके थोर आहेत की यांच्या जन्मदिवशी खरं तर महिला शिक्षक दिन आणि शिक्षक दिन साजरा करतो. अशा या कार्यक्रमाला या शहराचे सन्माननीय आमदार संग्रामभाई जगताप, आपल्या जिल्ह्याचे माध्यमिक शिक्षणाधिकारी आदरणीय अशोकराव कडू साहेब, निवासस्थानी कॉमर्स सायन्स कॉलेजचे माजी प्राचार्य आदरणीय चितोळे सर, हिंदसेवा मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय शिरीष मोडक सर, मंचावर उपस्थित असणारे अहमदनगर महानगरपालिकेच्या शिक्षण मंडळाचे प्रशासन अधिकारी माननीय पठाण साहेब, माजी नगरसेवक सन्माननीय पांडुळे सर, अप्पासाहेब शिंदे, उपस्थित बंधू भगिनींनो, खरं तर आपली दिलगिरी व्यक्त करतो की आपण 11 ते 5 शाळा संपूर्ण करत या कार्यक्रम आलात. काही तांत्रिक कारणामुळे खरं तर कार्यक्रम आपला उशिरा होत आहे. तुम्हाला खात्री आहे की खरं तर आपलं कौतुक आम्ही करण्यासाठी आपल्याला बोलवलेलं आहे आणि निश्चित या कौतुकाचं आपण या ठिकाणी स्वागत करणार आहात. स्वागत समारंभ होणार आहे, मान्यवरांची भाषणे होणार आहेत. मी खरं तर आपल्यासमोर आपलं स्वागत आणि प्रास्ताविक करण्यासाठी आहे. गेल्या 7 ते 8 वर्षापासून आम्ही वर्षातून 3 दिवस, एक 3 जानेवारी महिला शिक्षक दिन, 8 मार्च जागतिक महिला दिन आणि 5 सप्टेंबर शिक्षक दिन, असे 3 महत्त्वाचे एक प्रकारचे सण आणि उत्सव म्हटलं तरी हरकत नाही, या नगर शहरामध्ये आम्ही सुरू केलेले आहेत. आणि खरं तर आज सगळ्यात जास्त त्याचा आकडा जवळजवळ 140 शिक्षकांचा खरं तर आम्ही मान सन्मान या ठिकाणी करत आहे. हे करत असताना खरं तर आमच्याकडे एक पारदर्शीपणा असा आहे की आम्ही कधीही कोणाचं नाव वैयक्तिकरित्या कधी घेत नाही. मला खात्री आहे की मी 2 महिन्यापासून खरं तर प्रत्येक शाळा कॉलेजेसमध्ये मी गेलेलो आहोत. तिथले प्राथमिकचे मुख्याध्यापक असतील, माध्यमिकचे असतील, उच्च माध्यमिकचे असेल, सिने कॉलेजचे प्राचार्य असेल, या सर्व लोकांना प्रत्यक्ष भेटून आणि त्यांना मी पत्र देऊन खरं तर आपल्यासमोर बसलेल्या मान्यवरांची मी नावं घेतलेली आहे. कोणी जरी मला एखादं नाव दिलं तर ती नाव मी खरं तर घेत नाही आहे. त्यामुळं साहजिकच आणि खरं तर सांगायला मोठा अभिमान वाटेल की आमच्याकडे संयोजन समिती आहे, आम्ही 15 जण त्यामध्ये काम करतो. मी सोडून त्या 15 लोकांना कोणालाच माहीत नाही की त्या 140 लोकांमध्ये खरं तर कोणाची नाव आहे.
एवढं पारदर्शी आणि एवढं आम्ही ही कामं करत असताना खरं तर आज आपण सर्वजण आलात. निश्चितच आमच्यातर्फे, आमदार साहेबांच्या तर्फे आपला छोटासा मानसन्मान एक होणार आहे, त्याचा आपण स्वीकार करावा अशा प्रकारची विनंती करतो. आणि सर्वांना एक विनंती करणार आहे की कार्यक्रमामध्ये आता या काही सरांनी सांगितलं असेल की प्रत्येकाचा वैयक्तिक सन्मान होईल, त्यानंतर सर्वांचा ग्रुप फोटो होईल आणि त्यानंतर ज्यांना कोणाला खरं तर पुन्हा आपल्या आलेल्या मित्रमंडळीबरोबर जर फोटो घ्यायचा असेल तर निश्चितच मान्यवर त्याचे फोटो घेतील आणि जाताना मात्र सगळ्यांनी स्नेहभोजन करून जावं अशा प्रकारची विनंती या ठिकाणी करण्यासाठी आलेलो आहे. पुन्हा एकदा सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि सांगतो धन्यवाद.
समृद्धीसाठी काही ना काही सुंदर सुंदर उपक्रम आपण राबवत असतो. त्यानंतर हिंद सेवा मंडळाचे अध्यक्ष आदरणीय श्रीजी मोडक सरांचा सन्मान श्री गुरुगुणे सर आपण करावा अशी मी संयोजकांच्या वतीने विनंती करतो. गुणगौरव सोहळा या निमित्तानं ज्यांच्या शुभ हस्ते आपल्याला हे सन्मान स्वीकारायचे अशा मान्यवरांचे आपण सन्मान करतो आहोत. तर महानगरपालिका शिक्षण मंडळाचे प्रशासन अधिकारी यांचं प्रेरणा प्रतिष्ठान सर्व शिक्षकांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात मी संयोजकांना विनंती करतो की ज्यांच्या शुभ हस्ते आपल्याला आज हे सन्मान स्वीकारायचे असे आपल्या अहमदनगर शहराचे लाडके आमदार सन्माननीय श्री संग्राम भैया अरुण काका जगताप यांचा आपण सन्मान करावा. अत्यंत विनम्र असे व्यक्तिमत्व आपल्या शहराच्या सर्वांग सुंदर प्रगतीसाठी संग्राम भैया जगताप यांचं नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे आणि आज अहमदनगर शहर कात कापताना आपल्याला दिसतंय. असं सर्वांगीण विकास संग्राम भैयांच्या हस्ते शहराचा होतोय. साहेबराव मारुती दरेकर, जयसिंग शंकर दरेकर.